देशातील लोकसभा निवडणूक ही लोकांनी हातात घेतली आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत भाजपाला बहुमताचा आकडा गाठणे अवघड दिसत आहे. परिणामी केंद्रात सत्ताबदल होण्याची दाट शक्यता असल्याचे भाकीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते prithvirajchavan यांनी वर्तवले आहे. ते सोमवारी एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत बोलत होते. यावेळी prithvirajchavan यांनी देशात भाजपाविरोधी वातावरण पाहायला मिळत असल्याचे म्हटले. विविध राज्यांमधून आढावा घेतल्यानंतर भाजपाला पुन्हा सत्ता मिळवणे अवघड झाल्याचे दिसत आहे. देश आणि राज्यात भाजपाविरोधी वातावरण दिसत आहे. परिणामी गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये सहजपणे सत्ता स्थापन करणाऱ्या भाजपाला सध्या बहुमताचा आकडा सातशे बहात्तरचा आकडा गाठणे अवघड दिसत असल्याचे prithvirajchavan यांनी म्हटले. देशात जी परिस्थिती आहे ती स्थिती महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रात महायुतीचा घटक असलेल्या अजित पवार गटाची लोकसभेची एकही जागा निवडून येणार नाही. शिंदे गटाच्या तीन चार जागा निवडून येऊ शकतात, तर काँग्रेसला बारा जागांवर यश मिळू शकते. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाजूने लोकांची सहानुभूती आहे. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडीला बत्तीस ते पस्तीस जागांवर विजय मिळू शकतो, असा अंदाज prithvirajchavan यांनी वर्तवला. गेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी आणि एमआयएमची युती होती. त्यामुळे या दोघांनी साठ टक्के मते घेतली. परंतु यंदा एमआयएमची साथ नसल्याने वंचितला पूर्वीइतकी मते मिळणार नाहीत, तर देशपातळीवर इंडिया आघाडीला चांगले यश मिळेल, असे prithvirajchavan यांनी म्हटले. इंडिया आघाडीला देशभरात साधारण दोनशे चाळीस ते दोनशे साठ जागा मिळतील. याउलट दोन हजार एकोणीसच्या तुलनेत एकाही राज्यात भाजपाच्या जागा वाढतील असे दिसत नाही. अबकी बार चारसो पार ही स्वतःचीच घोषणा पंतप्रधान मोदींच्या अंगलट असल्याची टिप्पणीही prithvirajchavan यांनी केली. यंदाच्या निवडणुकीत बेरोजगारी, भ्रष्टाचार, संविधान बचाव हे मुद्दे प्रभावी ठरत आहेत. या मुद्द्यांवर मोदी आणि भाजपाला स्पष्टीकरण देता आलेले नाही. भाजपाकडून दोन हजार सत्तेचाळीस सालच्या विकसित भारताची संकल्पना मांडण्यात आली आहे. मात्र त्याविषयी भाजपाकडे स्पष्टता किंवा कोणतेही ठोस धोरण नसल्याचे prithvirajchavan यांनी म्हटले.